दिल्लीतील लाल किल्ल्या शेजारी मोठा स्फोट झाला. 10 नोव्हेंबर संध्याकाळी घडलेली ही घटना, ज्यामुळे संपूर्ण देश हादरला. सुरुवातीला कारच्या बिघाडामुळे झालेला हा स्फोट वाटत होता, पण तपासात जे उघड झालं त्याने संपूर्ण देश हादरला. पोलिसांनी तुटलेल्या गाडीच्या नंबर प्लेटमधून जेव्हा गाडीच्या मालकाचा शोध लावला, त्यानंतर उघड झालं ते धक्कादायक सत्य. या घटनेला 48 तास व्हायच्या आतच तपास यंत्रणेच्या हाती लागला मोठा सुगावा. अखेर कुणी आदेश दिला होता, या हल्ल्यामागचा मास्टर माइंड कोण होता, याचा शोध 48 तासाच्या आत लागला. जेव्हा पोलिसांनी नंबर प्लेटवरून मालकाचा शोध लागला, जेव्हा मालकाला अटक करून ताब्यात घेतलं गेलं, तेव्हा गाडीच्या मालकानं जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. दिल्ली लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाला एक वेगळंच वळण आलेलं आहे. या हल्ल्यामागचा खरा सूत्रधार कोण, याला ऑर्डर कोणी दिली होती, खरा कोण याच्या मागचा मास्टर माइंड आहे, गाडीचा स्फोट घडवणारा, त्याला ऑर्डर देणारा नेमका कोण आहे, स्फोट घडवण्यामागचा उद्देश काय होता, देशात अजून कुठे कुठे स्फोट होणार आहे, या दहशतवादी हल्ल्याचा पुलवामाशी काय संबंध आहे, गाडीच्या नंबर प्लेटमधून असं काय उघड झालं की ज्यामुळे संपूर्ण देश हादरला. 48 तासात या प्रकरणात काय काय गोष्टी समोर आल्या, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जिने संपूर्ण देश हादरला. सोमवारी 10 नोव्हेंबर संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी दिल्लीमधल्या अग्निशमन दलाला फोन आला. फोनवर सांगितलं, लाल किल्ल्यापासून 300 मीटर अंतरावर असणाऱ्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1 जवळ एका गाडीमध्ये स्फोट झालाय, प्रचंड आग लागली. सुरुवातीला गाडीत बिघाड झाल्यामुळे स्फोट झाला असं वाटलं होतं, पण स्फोट अतिशय गंभीर होता. कारचे अक्षरशः तुकडे झालेले. रस्त्यावर शेजारी उभ्या असणाऱ्या ई रिक्षा, शेजारच्या कार, मेट्रो स्टेशनच्या काचा फुटल्या. अग्निशमन दल अचानक तिथे हजर झालं. आग विझवता विझवता अग्निशमन दलाला एक संशय आला आणि त्यानंतर दिल्लीचे पोलीस, NSG आणि NIAची पथकं दाखल झाली. ही पथकं दाखल झाल्यानंतर गाडीचे अवशेष पाहिले गेले. गाडीचे अवशेष पाहिले, गाडीमधल्या विविध वस्तू बघितल्या, तेव्हा लक्षात आलं हा दहशतवादी हल्ला होता. हा स्फोट गाडीच्या बिघाडामुळे घडला नव्हता, तर हा प्लॅन केलेला स्फोट होता. गाडीत स्फोट करत असताना हा अपराधी कोण होता? अपराधी देखील स्फोटामध्ये उडून गेला होता. मग आता खरा अपराधी कोण, याचा मास्टर माइंड कोण, कुणी ऑर्डर दिली, पोलिसांनी हे कसं शोधलं? तर त्यासाठी त्यांनी गाडीचे तब्बल 40 नमुने सापडले, 40 एव्हिडन्स त्यांनी गोळा केले, ज्यामध्ये गाडीच्या नंबर प्लेटचे तुकडे पाहायला मिळाले, गाडीमधल्या माणसाचे DNA मिळाले आणि या DNA आणि गाडीच्या तुकड्यावरून जे सापडलं तो होता मालकाचा नंबर. मालकाचा नंबर सापडला. ही गाडी हरियाणामधील गुरुग्राममधली तिथे रजिस्टर होती. त्या गाडीचा जो मालक होता, त्याचा मालक होता, त्याचं नाव होतं मोहम्मद सलमान. मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीवर ही गाडी नोंदणीकृत होती. या मोहम्मद सलमानला हरियाणामधून तात्काळ अटक करण्यात आलं. मग मोहम्मद सलमानने ऑर्डर दिली होती का? या गाडीच्या मालकाचा काय संबंध होता? पोलिसांनी चक्र फिरवली होती. ही घटना झाल्यानंतर तब्बल 3-4 तासामध्येच या मालकाला अटक झाली होती. पण खरी जी उघड होणार होतं, ऑर्डर देणारा कोण, मास्टर माइंड कोण, खरा सूत्रधार कोण, तो कुठला आहे, याची माहिती पुढे येणार होती. मालकाला पकडलं. मालकाला पकडल्यानंतर जे उघड झालं ते आणखीनच धक्कादायक होतं.
सलमान म्हणाला, ती मी गाडी नदीमला विकली होती. नदीमने ती गाडी पुढे एका व्यक्तीला विकली, ती म्हणजे रॉयल कार डीलरला आणि रॉयल कार डीलरनं ती तारीख नावाच्या व्यक्तीला विकली. आता हा तारीख कोण होता, ज्याच्यापर्यंत शेवटी तपास येऊन थांबणार होता? पण हा तारीख पुलवामा इथला रहिवासी होता. या तारीखची देखील तपास झाला, पण या तारीखने सांगितलं की ही जी गाडी आहे त्यांनी आणखी एका व्यक्तीला विकली होती. तो एक डॉक्टर होता. शेवटचा जो व्यक्ती होता तो डॉक्टर होता, ज्याने ही गाडी खरेदी केली होती. मग हा शेवटचा डॉक्टर कोण होता? आता ज्याच्याशी सगळी लिंक येऊन थांबत होती, त्याच वेळेस इकडे फुटेजची तपासणी सुरू होती. जोपर्यंत मालक सापडले जात होते तोपर्यंत सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. साधारणपणे 10 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनी i20, Hyundai कंपनीची i20 car, हळूहळू कार ती लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये जाताना दिसली. तीच कार 6 वाजून 48 मिनिटांनी ती कार बाहेर पडली. आता ह्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये जो व्यक्ती दिसत होता त्याचीच तपास आधी केल्यानंतर पोलिसांच्या लक्षात आलं, ती गाडी एका टोल नाक्यावरून क्रॉस झाली होती. त्या टोल नाक्यावर देखील ही गाडी जी आहे तिचा तपास झाला होता. या गाडीवर एक चालान देखील सापडलं होतं. आता हळूहळू सगळ्या गोष्टी उलगडत होत्या. ही गाडी नेमकं तिथून कुठं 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 आली होती, का आली होती, हे सगळं समजणार होतं. ऑर्डर देणारा कोण, मास्टर माइंड कोण होता, हे सगळं उघडणार होतं. तेवढ्यात आता गाडी चालवत आणणारा व्यक्ती सापडला. तो होता डॉक्टर उमर, डॉक्टर मोहम्मद उमर. डॉक्टर मोहम्मद उमर आता हा गाडी चालवत कुठून आला होता? तर हा फरीदाबाद येथील फरार दहशतवादी होता. फरीदाबादमध्ये एक डॉक्टरांचं मोठं जाळं पसरलं होतं. दहशतवादी डॉक्टर तिथे कार्यरत होते आणि त्या डॉक्टरांच्या गँगमधला हा एक डॉक्टर होता ज्यांना पकडण्यात आलं होतं. बाकीचे पकडले गेले होते, पण त्यातला हा पळून आला होता. आता सुरुवातीला असं वाटलं की हे पळून आला आणि भीतीमुळे त्यांनी स्फोट घडून आणला. पण त्या दिवशी 10 नोव्हेंबरच्या दुपारी एक घटना घडली. दुपारी जवळपास 3000 किलो स्फोटकं जप्त करण्यात आले. दिल्लीच्या आसपासच्या ठिकाणून ही स्फोटकं जप्त करण्यात आली होती आणि त्यातच संध्याकाळी 6 वाजता हा स्फोट झाला. दुपारी 1 वाजता सगळ्यांना सुटकेचा निश्वास सोडला होता की आता स्फोट धरले कुठं, स्फोटकं धरले कुठं, स्फोट होणार नाही. पण संध्याकाळी हा स्फोट झाला. त्यामुळे आणखीनच तपासाला वेग आला होता. अटक सत्र सुरू झालं होतं, सर्च वॉरंट निघालं होतं. त्यामुळेच हा उमर मोहम्मद त्या ठिकाणी पळून आला होता आणि पळून येऊन त्याने घाबरूमध्ये स्फोट केला असं सांगण्यात आलं होतं. पण खरं कनेक्शन अजून ओपन होणार होतं. ही गाडी कुठून आली, कोणत्या मार्गावून आली, त्याला कुणी ऑर्डर दिली, त्याचे फोन तपासले जाणार होते, त्याचं सगळं बिंग बाहेर येणार होतं. 48 तासामध्ये या तपासाला आता वेगळं चक्र फिरणार होतं. 2015 साली ही कार जी आहे ती उमरला दिली होती. हा व्यवहार आमिर नावाच्या एका व्यक्तीचा सहभाग असल्याचं निष्पन्न आलं होतं. जम्मू काश्मीर पोलिसांनी तारिक आणि आमिरला ताब्यात घेतलं होतं आणि त्यांची चौकशी झाली होती आणि त्यातून आता स्फोटाचा खरा सूत्रधार होणार होता. जम्मू काश्मीर पोलीस आता या चित्रामध्ये किंवा या पिक्चरमध्ये आलेले होते. आता त्यांनी तपास करायला सुरुवात केला होता. मग ही दहशतवादी कृत्य कोण घडवतंय, कशा पद्धतीने हे तपास सुरू झाला होता, याचा आता हे संबंध करायला सुरुवात झाली होती. आता गाडीचा मालक समजला, मालकापासून कोणत्या याच्यापर्यंत गाडी गेली हेही समजलं होतं. पण याला ऑर्डर देणारा नेमकं कोण? त्यात आता नेटवर भरपूर चर्चा देखील सुरू झाली आहे की बॉम्बस्फोट कशा पद्धतीने होत आहेत.
हे त्या ठिकाणी कळत नाही का? काय सुगावा लागत नाही का? तर सुगावा लागला होता. याची सुरुवात गेल्या महिनाभरातच झाली होती. 19 ऑक्टोबर रोजी पुलवामामध्ये देखील काही लोकांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर फरीदाबादमध्ये देखील मोठा साठा सापडला होता. त्यानंतर एक प्रकारचं मॉड्यूल कार्यरत झालं होतं. हे डॉक्टर मॉड्यूल म्हणजे काय असतं, एक आता मोठा खुलासा झाला 48 तासानंतर, ते म्हणजे डॉक्टर मॉड्यूल. आता डॉक्टर मॉड्यूल म्हणजे काय, तर एक विशेष प्रकारचे जे अतिरेकी आहेत किंवा दहशतवादी आहेत, जे पेशाने डॉक्टर आहेत, जे चांगल्या ठिकाणी काम करतात, नोकरी करतात, पण ते आतून त्यांचे जे हे आहेत, म्हणजे त्यांचं जे मत आहे किंवा त्यांचे जे विचार आहेत, तर ते भारताला ठेच पोहोचवणे हे विचार आहेत, भारतात दहशत पसरवणे हे आहे. ते एक प्रकारचं डॉक्टर मॉड्यूल आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणी हे डॉक्टर आता कार्यरत आहेत. पोलिसांना याची खबर लागली होती, म्हणून फरीदाबादमध्ये यांचा तपास सुरू झाला होता आणि त्यांच्याच टोळीतला एक डॉक्टर पळून आला आणि तो इथे येऊन त्याचा स्फोट झाला असं त्या ठिकाणी सांगण्यात आलंय. याचं कनेक्शन पुलवामा इथे लागलेलं आहे. पुलवामा इथे झालेला हल्ला जो होता त्याच्या अंतर्गत भारतानं सिंदूर जे आहे ऑपरेशन करून आग चांगली ठेच त्या ठिकाणी पाकिस्तानला पोहोचवली होती. आता त्याचाच बदला म्हणून असं केलंय का काय, अशा प्रकारची एक चर्चा होताना दिसत आहे. जवळपास 3000 किलो स्फोटकांचा, शस्त्राचा साठा जप्त झालेला आहे. मग आता सगळे तपास यंत्रणा आता अजून पाहत आहे की कुठे याचे धागेदोरे ओपन होत आहेत का, अजून कोण याच्यामध्ये मास्टर माइंड आहे का, खरा सूत्रधार कोण आहे, कोण यांना ऑर्डर देत आहे, याचा तपास आता वायुवेगानं सुरू झालेला आहे. अतिशय वेगानं तपास यंत्रणा फिरत आहे, पण 48 तासामध्ये जे उघड झाले ते अतिशय कौतुकास्पद आहे. इतक्या कमी वेळात इतकी मोठी माहिती समोर येणं खरंच हे त्या ठिकाणी कौतुकास्पद म्हणावं लागेल. आता जवळपास समजलं आहे की हा त्या डॉक्टर मॉड्यूलमधला पळून आलेला एक डॉक्टर होता, पण बाकीच्या डॉक्टरांना अटक झालेली आहे. पण आता यांचा म्होरक्या कोण, यांचा सूत्रधार कोण, ते आता लवकरच समजणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.